भारत अगेन्स्ट करप्शनचे राष्ट्रीय अध्यक्ष हेमंत पाटील यांनी पुण्यातील गोकुळनगर इथं अहिल्यादेवी होळकर यांच्या 292व्या जयंतीनिमित्त जाहीर सभेला संबोधन केलं. धनगर आरक्षणावरून त्यांनी यावेळी चौफेर टीका केली. राष्ट्रीय काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भारतीय जनता पक्ष, शिवसेनेच्या चारही पदाधिकाऱ्यांना यावेळी त्यांनी टीकेवरती झडकून झोडलंय.
की आपल्या धनगर समाजाच्या आरक्षणाचा लढा आपल्याला जिंकायचा आहे आणि त्यासाठी मला आपण 6 महिन्याचा अवधी द्यावा, हे मी या व्यासपीठावरून बोललो होतो. मित्र होती मागणी मी भाजपच्या या नाकर्त्यापणामुळं ही मागणी करू शकलो नाही, त्याबद्दल मी तुमची दिलगिरी व्यक्त करतो. परंतु आजपर्यंत आपल्याला 75 वर्षामध्ये धनगर समाजाला आरक्षण दिलेलं आहे, आरक्षणाची फक्त अंमलबजावणी करायची बाकी आहे. हे सांगण्यासाठी आज आपल्याला 2017 हे वर्ष उजाडलं. काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, भाजप असेल, शिवसेना असेल, ह्या सर्व पक्षांनी आपल्याला फसवलं गेलं आणि आपण आपला इतिहास, आपण सर्व भोळी भाबडी धनगर समाज बांधव आपण पाठीमागं का राहिलो, त्याचं कारण शिक्षण, नोकरी अशा अनेक गोष्टी ज्या आपल्याला मिळाल्या नसल्यामुळं आज आपण मागं राहिलेलो आहे. आपण या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मागं राहिलेली जात कुठली असेल तर धनगर समाज असेल. परवा मी सातारा जिल्ह्यातील पाटण तालुक्यामध्ये त्या खोऱ्यामध्ये गेलो तर त्या ठिकाणची स्थिती बघितली असता खरोखरच मला त्या ठिकाणी असं वाटलं की त्या ठिकाणी आत्महत्या करावी असं मला वाटलं होतं. खरोखर तिथली स्थिती जर बघितली दैनंदिन होती. त्या ठिकाणी गायांचा बिझनेस असेल, काही ठिकाणी मेंढरं घेऊन आलेली तिथं आपले बांधव होते, त्यांची स्थिती एका हातामध्ये ते छोटे कोकरं आणि मेंढरं पुढं तो पळणारा आपला बांधव, वरून पाऊस येतोय, नंतर संध्याकाळी सुद्धा त्या पावसातच कुठेतरी झोपडी करायची, त्या ठिकाणी मेंढरं आणायची, त्या ठिकाणी वाघऱ्यात घालायची, तिथंच राहायचं. ते जळून बघितलं आणि हे जळून बघितलं असताना सर्वप्रथम तर मी 15 वर्षामध्ये संघटनेच्या माध्यमातून भारत अगेन्स्ट करप्शन, राष्ट्रवादी राष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी जनशक्ती या संघटनेच्या माध्यमातून भ्रष्टाचार निभावण्यासाठी काम करत असताना गेल्या 2 वर्षामध्ये ज्या वेळेला आपले नेते, आपले सर्व सामाजिकचे नेते जे भाषण करतात, समाजामध्ये जातात, भाषण करून सगळ्यांना एकत्र करतात आणि त्यानंतर कुठल्या तरी पक्षाला दावणीला बांधले जातात, त्यामुळे आपल्या ह्या संघटनेला किंवा आपल्या ह्या समाजाच्या लढ्याला यश आलेलं नाही. कारण निपक्षपाती जर आपण काम केलं, परवा बघितलं असेल तुम्ही, शेतकऱ्यांचा प्रश्न होता, मराठा समाजाचा प्रश्न होता, त्यामध्ये सर्व समाज एकत्र आला होता, लाखोंचे लाखोंचे मेळावे त्यांचे झाले, शेतकरी सर्व रस्त्यावर आले, सर्व शेतकरी, त्यामध्ये सर्वसामान्य शेतकरी रस्त्यावर आले. त्यामुळं धनगर आपला शेतकऱ्यांच्या लढ्याला यश आलं. त्या पद्धतीने आपल्याला सुद्धा नेते मंडळींना बाजूला ठेवून, आम्हाला सुद्धा बाजूला ठेवून जोपर्यंत आपल्या रस्त्यावरचा मेंढपाळाचा वाड्या वस्त्यावरचा शेतकरी आपला धनगर बांधव जोपर्यंत रस्त्यावर येत नाही तोपर्यंत ह्या धनगर समाजाच्या आरक्षणाची अंमलबजावणी होणार नाही. मित्र, मोर्चाच्या माध्यमातून असेल, उपोषणाच्या माध्यमातून असेल, आंदोलनाच्या माध्यमातून असेल, भरपूर आंदोलनं केली. विधान भवनावरती घुसलो होतो, मुख्यमंत्र्यांच्या कॅबिनमध्ये घुसलो होतो, देतो देतो देतो. हायकोर्टामध्ये केस टाकली तरी सुद्धा नाही. हायकोर्टामध्ये केस टाकली असताना तिथील शासकीय प्रशासकीय लोक हायकोर्टाच्या क्लार्काला सांगतात लवकर ही केस आणू नका पुढं. अनेक ठिकाणी आपल्याला अडचणीत आणण्याचं काम जर कोण करत असेल तर आता भाजप सरकार करत आहे. त्यामुळं खरोखरच ह्या भाजप सरकारला आपल्याला जर धडा शिकवायचा असेल तर आपल्याला ही आता संधी आहे, कारण आता लोक जागे झालेले आहेत, आपल्याला रस्त्यावर उतरलं पाहिजे. कारण हे जर आपले व्यासपीठावर सर्व पक्षीय नेते आहेत, सर्व संघटने नेते आहेत, या सर्वांना घेऊन एकत्र येऊन आपल्याला काही दिवसामध्ये एकत्र येऊन आपल्याला लढे उभारले पाहिजेत, रस्त्यावर आलं पाहिजे.